चौधरी येत आहेत गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाला आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे वारंवार सरकार आश्वासन देते मात्र कुठेतरी सरकार विश्वासघात करत धनगर समाज निश्चित विश्वासघात करतोय खरं काय की तुम्ही एकदाच धनगर समाजाला सांगून टाका तुम्ही देणार का नाही देणार तुम्ही शिफारस केंद्र शासनाला करणार का नाही करणार एकदाच सांगा बाकीचे आम्हाला बाकीच्या मार्गाद्वारे आम्हाला आंदोलन उभं करता येईल आता आमचं जे ताटातलं ओबीसीचं रिझर्वेशन आहे अनेक महामंडळांना बजेट अर्थमंत्र्यांकडून जात नाही स्कॉलरशिपला पैसे मिळत नाही एका बाजूला सारथीची शेअर मार्केटच्या इमारतीला लाजवेल अशी इमारत उभी राहते राहिली पाहिजे पण त्याच वेळी महाज्योतीला मात्र साधक कार्यालय उपलब्ध होत नाही ओबीसी कल्याण विजयंती या सगळ्यांचे जवळजवळ पंधराशे कोटी रुपये आजही अजितदादानी लटकवून ठेवलेले आहेत ते मिळत नाहीयेत भटक्या विमुक्तांची जवळजवळ सात आठ खाती आहेत पन्नास पन्नास कोटीची त्याला एक रुपया सुद्धा दादा पवार देत नाहीयेत आणि मग या सगळ्या गोष्टी घडत असताना आम्ही बोलायचं नाही तर आम्ही अर्थ खात्यावर बोललो होतो तर आम्ही बजेटवर बोललो होतो पण या प्रश्नाचं उत्तर अमोल विटकरी सारख्या सुरज चव्हाण सारख्या किंवा अजितदादाच्या पिलावळीकडून या प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी जर आज आरक्षणाची घोषणा जर नाही केली तर आपलं आंदोलन धनगर समाज म्हणून काय भूमिका असणार धनगर समाज म्हणून आमचे दोन आंदोलन आता सध्या सुरू आहेत एक ताटातलं आरक्षण वाचवणं विजय एनटीचं ओबीसीचं दुसरं आमची चार पिढ्यांची एसटी आरक्षणाची लढाई आहे आम्ही प्रचंड संभ्रम करणं आवश्यक आहे आंदोलन पुढे आहेच ना पुढे पंचायत राज्या निवडणुका आहेत पुन्हा लोकसभा आहेत पुन्हा विधानसभा आहेत आम्हाला बजेट मिळत नसेल जर आम्हाला नाथ जिल्ह्याच्या ठिकाणी एक वस्तिग्रह शासन द्यायला तयार नसेल आमची पोर महाज्योतीच्या माध्यमात पीएचडीची स्कॉलरशिप मागतायत फरक मागतायत ते द्यायला अजितदादा तयार नाहीत वादग्रस्त वक्तव्य करतात संशोधन करणाऱ्या मुलांच्या बाबतीमध्ये हे ही प्रश्न विचारायची का नाही विचार समाजात भूमिका घेऊन निश्चित घेईल का नाही घेणार का नाही घेणार आमचे प्रश्न सुटणार नसतील तर ते काय आमचे पाहुणे रवलेत का आम्ही ज्यांना आशेने निवडून दिलं आम्ही ज्यांच्यावर विश्वास दाखवला तर यामध्ये चूक झाली का धनगर समाजाची वापराने अशा पद्धती हे बघा आजपर्यंत धनगर समाज असो ओबीसी समाज असो या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मग शरद चंद्रजी पवार असोत पृथ्वीराज चव्हाण असोत किंवा अजून कोण मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण असो या माणसानी एक टक्क्याच्या पुढे ओबीसीना बजेट आजपर्यंत दिलं नाही अमृत महोत्सव देश साजरा करतोय ओबीसींचा एक वस्तिग्रह मागतोय आम्ही एक एक वस्तिग्रह महाज्योती इमारतीला महाज्योतीला आम्ही एक इमारत मागतोय आम्ही काय मागितले तुम्हाला आम्ही तुमचे कारखाने मागितले काहीच मागत नाहीये